तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर काल मित्रांनो एक अपघात झाला मोरगाव मैदानामध्ये. तर नक्की काय अपघात झाला, कशामुळे झाला, कसं काय झाला ते सांगणार आहे. तुम्ही थंबनेल बघितलं असेल, तुम्हाला थंबनेलवरनं कळालंच असेल, पण नक्की ह्याच्या पाठीमागचं कारण काय आहे, नक्की कशामुळे अपघात झाला आणि मित्रांनो जास्त लागला आहे का ते सांगणार आहे. कारण की मित्रांनो कालच्या मैदानामध्ये आपण पण होतो, पण पुढं मित्रांनो गाडी गेल्यावर पुढं तुम्हाला तर माहिती आहेच, आर थांबवायला कठीण असतं खूप, कारण की आठ पायाचा माळ आहे आणि ही मित्रांनो ह्यांना ब्रेक नसतो, काय नसतो, फक्त दोन्ही दाव्यावर कंट्रोल करायचं काम असतं. आणि तीच मित्रांनो ड्रायव्हर लोक आहेत ना ती करत असतात आणि ड्रायव्हर बनणं पण सुखाचं नाही. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे, कारण की तुम्ही थंबनेल बघितलं असेल तर थंबनेलवरनं कळलं असेल की ड्रायव्हर काय काय जण म्हणतात ड्रायव्हरला एवढे पैसे भेटतात, ही ड्रायव्हर ही झाला, ही केअर करतोय, गाड्या घेतल्या ह्यानी. तर मित्रांनो त्याच्या पाठीमागचं मेहनत आणि ही म्हणजे काय असते तीच तुम्हाला सांगणार आजच्या व्हिडिओमध्ये. कारण की ही मित्रांनो ड्रायव्हर बनणं पण सुखाचं नाही, कारण की ह्या छकड्यावर पाय ठेवला तर विचार फक्त एकच असतो की गाडी आपल्याला फायनलसाठी मारायची असते, फायनलसाठी पात्र करायची असते. तर हीच मित्रांनो काल असं काहीतरी घडलं आणि तर मात्र माहिती आहेच आपल्या काल मोरगाव मैदानामध्ये सर्व टॉपची नंदी आलते, तसेच फायनलला ही मित्रांनो घडलं आहे. तर फायनलला मित्रांनो सर्व टॉपच्या गाड्या होत्या, पिस्तूल, वादळ, चिमण्या, साई, आपला सरा परत दुसरा विठ्ठलनांचा तेजा आणि भुंगा आणि मथुर, लाडू, असेच मित्रांनो टॉपच्या टॉपच्या अनेक नंदी फायनलसाठी पात्र ठरलेली आणि फायनलला मित्रांनो राहिलेली हीच नंदी. तर त्याच मित्रांनो एका नंदी म्हणजे आपला चिमण्या आणि पिस्तूल, तुम्हाला तर माहिती आहेच, चिमण्या आणि साई होती आणि पिस्तूल आणि सर्वांचा लाडका ती म्हणजे वादळ मित्रांनो हे होते. तर त्या फायनलमध्ये मित्रांनो आपल्या चिमण्याने एक नंबरचा मानकरी ठरला, चिमणे आणि साई. तर मित्रांनो निकाल रेषेवरच्या निकाल रेषेवर क्रॉस केली आणि निकाल रेषेवर आपल्या चिमण्याने एक नंबरचा मानकरी ठरला. आणि तिथूनच पुढं गेल्यावर तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच गाडी थांबवायचं कठीण असतं खूप. तर तिथंच मित्रांनो आपल्या पिस्तूल आहे ना, तर पिस्तूलच्या गाडीवर सनी ड्रायव्हर होते, तुम्हाला तर माहिती आहेच, आपल्या पिस्टन आणि सोन्या बावीस अकरा ह्या मित्रांनो ह्यांच्या गाडीवर हीच असतात सनी ड्रायव्हर, हीच बसतात. तुम्हाला तर माहिती आहेच घरचं त्यांचं दोन्ही पण नंदी टॉपमध्ये पळतात. त्यामुळे मित्रांनो आपल्याला कंटिन्यू ह्या दोन्ही पण नंदींच्या गाडी बसताना दिसतात सनी ड्रायव्हर. आणि सनी ड्रायव्हरचा मित्रांनो खूप जीव आहे दोन्ही पण नंदींवर. तर काल मित्रांनो आपल्या सोन्या बावीस अकराची हार झाली, पण काही नाही तरी मित्रांनो आपले सनी ड्रायव्हर ही काल पिस्तूल आणि वादळाची गाडीवर बसलेली आणि चिमण्या आणि साईच्या गाडीवर आपले शाकीरभाई होते. तर मित्रांनो पुढं चिमण्याची आणि साईची गाडी होती आणि त्याच्यात थोडीशी पाठीमागं आपल्या वादळ आणि पिस्तूलची गाडी होती. आणि मित्रांनो आपली चिमण्याची गाडी सरळ चाललेली, एकदमच सरळ चाललेली, पण एकदमच अशी तिरकी वळली वळली गाडी. आणि आपल्या शाकीरभाई आहेत तर त्यांनी थोडीशी मित्रांनो उडी टाकली, त्यांनी पाठीमागं बघितलंच नाही, कारण की मित्रांनो त्या कंडिशनमध्ये काहीच करता येत नाही, कारण की माहिती आहेच ती गाडी मित्रांनो खाली चाललेली आपल्या चिमण्याची, त्यामुळे मित्रांनो उडी मारल्याशिवाय इलाजच नव्हता, कारण की पुढं तर गाडी आत गेली आणि उडी नसती टाकली तर आणि मित्रांनो जास्त लागायचं लागलंच असतं जास्त. आणि मित्रांनो ड्रा उडी टाकली आपल्या शाकीरभाईंनी आणि पिस्तूलच्या खाली आपले शाकीरभाई घावले होते आणि मित्रांनो त्यांच्या अंगावर पाय पडला पिस्तूलचा, पण मित्रांनो आज्यात पडला, जास्त भार नव्हता पायाचा दिला, त्यामुळे मित्रांनो आपल्या शाकीरभाईला जास्त लागलं नाही आहे. पण तीच मित्रांनो अंगावरनं आपला पिस्तूल पण गेला, पिस्तूल आणि शो चाक पण केलं त्याच्या गाडीचं. आणि त्याच्या लगेच मित्रांनो पाठीमागे सनी ड्रायव्हर होते आणि त्यांनी पण आवाज दिलता, शाकीरभाई शाकीरभाई पाठीमागं बघा गाडी आली अंगाव. तर त्यांनी मित्रांनो बघितलं, पण तवर तर ही टायमिंग झालता, पण काय नाही. त्यात मित्रांनो सनी ड्रायव्हरनी गाडी चांगली स्पीड पण होतं त्या गाडीला आणि निकाल रेषेच्या पुढं जाऊन पण आता सनी ड्रायव्हरनी गाडीवरून उडी टाकली आणि पहिलं आपल्या सर्वांच्या लाडक्या शाकीरभाईंना उचललं आणि तुम्हाला काय लागलं आहे का कुठं लागलं ते त्यांनी पहिल्यांदा विचारलं. म्हणजे तुम्ही बघा बैलगाडी क्षेत्रात ड्रायव्हर पण कसले दिलदार मनाचे असतात, कारण की मित्रांनो ड्रायव्हर तुम्हाला तर माहिती आहेच, आता एक नंबर चिमण्यांनी केला आणि दोन नंबर मित्रांनो आपल्या वादळांनी केला. आणि लगेच गाडीवरून उतरून सनी ड्रायव्हर आपल्या शाकीरभाईंना पहिल्यांदा उचललं आणि त्यांनी विचारलं की तुम्हाला लागलं आहे का नाही लागलं. तर मित्रांनो थोडंसं त्यांना फक्त लागलं, कारण की अंगावरून गाडी गेल्यामुळे. पण तुम्ही बघा इतका म्हणजे ड्रायव्हर व्हायचं सुखाचं नाही मित्रांनो.
तुम्हाला तर बघा, तुम्ही ह्या थंबनेलवरूनच बघितलं असेल काय काय प्रकार घडला होता आणि काय काय कसं झाले. तरी त्यातली त्यात शाकीरभाईंनी लगेच खाली पडल्या पडल्या लगेच साईडला जायचा प्रयत्न केला होता, पण तवर तर मित्रांनो गाड्या गाडी आहे ना आलती अंगावर गेली. पण थोडासा मित्रांनो भार आहे ना बैलाच्या पायाचा ते थोडासा कमी होता, त्याच्यामुळे एवढं लागलं नाही. आणि गाडीचा चाक पण मित्रांनो गेलं, चकडाचं चाक आहे ना ते पण अंगावरून गेलं. तर काय नाही, लगेच आपल्या सनी ड्रायव्हरनी उडी टाकली आणि पहिलं आपल्या शाकीरभाईंना उचललं. तर त्यांना विचारलं काय लागलं आहे का. तरी मित्रांनो ड्रायव्हरचा ड्रायव्हरवर किती जीव असतो तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलं असेल आणि थंबनेलवरनं बघितलं असेल की किती जीव असतो. त्यामुळे मित्रांनो ड्रायव्हर व्हायचं पण एवढं सुखाचं नाही, पण त्याच्या पाठीमागचं मित्रांनो कष्ट रिस्क किती आहे तुम्ही बघितलं असेल. कारण की मित्रांनो एकदा चकडा पाय ठेवला की पाठीमागचं पुढचं काहीच बघायचं नाही, फक्त पुढचं लक्ष द्यायचं, पुढं लक्ष द्यायचं की आज ही गाडी फायनलला ठेवायची, सेमीला ठेवायची. आणि मित्रांनो एकदा गाडीवर बसलं तर तुम्हाला तर माहिती आहेच काय होईल, काही सांगू शकत नाही. त्यामुळे मित्रांनो ड्रायव्हर व्हायचं पण एवढं सुखाचं नाही, पण ड्रायव्हरचा ड्रायव्हरवर किती जीव असतो ते आपल्याला मोरगाव मैदानामध्ये काल बघायला भेटलं. ते म्हणजे मित्रांनो आपल्या शाकीरभाई आणि सनी ड्रायव्हर ही मित्रांनो आपल्या तसं म्हण म्हणाय गेलं तर देवाच्या रूपातच आपले सनी ड्रायव्हर आले आपल्या शाकीरभाईंना वाचवायला. कारण की मित्रांनो त्यांनी पण मित्रांनो एक मुलाखत बघितली, त्या मुलाखतमध्ये आपल्या शाकीरभाईंनी पण सांगितलं खरंच काल सनी ड्रायव्हर होते, सनी ड्रायव्हर देवाच्या रूपातच माझ्या म्हणजे मला वाचवायला आले. तर ते मित्रांनो खरंच आहे, कारण की तुम्हाला तर माहिती आहेच त्यात गाडीतनं उडी टाकून सनी ड्रायव्हर आपल्या शाकीरभाईंना वाचवाय गेले आणि काय झालं आहे का विचारलं. आणि त्यांनी अगोदर उडी टाकायच्या अगोदर पण सांगितलं की शाकीरभाई शाकीरभाई तुम्ही पाठीमागं बघा, गाडी आली अंगावर. बघा म्हणजे किती जीव असतो एका ड्रायव्हरचा ड्रायव्हरवर. तर ते काल आपल्याला कळालं. पण मित्रांनो अपघात झाला, पण ह्याच्यात आपल्या शाकीरभाईंना दहा टक्के पण मित्रांनो लागलं नाही, पाच टक्के थोडंसं लागलं, कारण की पडल्यामुळे आपटल्यामुळे थोडंसं आणि थोडंसं पाय केल्यामुळे म्हणजे आपला नंदीचा पाय आहे ना त्यांच्या अंगावर पडला, पायावर पडला, त्याच्यामुळे थोडंसं लागलं, पण एवढं काही नाही, ते लगेच म्हणजे बरं होईल, कारण की ती आजच्यात पाय पडला. तीच मित्रांनो जोरात तर पाय पडला असताना तर अनेक जास्त लागलं असतं, पण काय नाही, देवाच्या रूपात आपले सनी ड्रायव्हर आले आणि त्यांनी मित्रांनो आपल्या शाकीरभाईंना लगेच उचललं. खरंच बैलगाडी क्षेत्र मित्रांनो टिकणार ह्याच्यामुळेच. कारण की मित्रांनो एकाचं हा एकाला काय वेळेस बघवत नाही, तुम्हाला तर माहिती आहेच. ह्याचा नंदी चांगला पळत असतो तर काय काहींना बघवत नाही. पण कालच्या ह्या काल मित्रांनो आपल्याला कळालं की खरंच हे बैलगाडी क्षेत्र पण काय अशी माणसं आहेत की देवाच्या रूपातच आहेत आणि देवाच्या रूपात आले ती म्हणजे सनी ड्रायव्हर काल मित्रांनो देवाच्या रूपातच आले आणि आपल्या शाकीरभाईंना विचारलं पहिलं, पडल्या उचलल्या उचलल्या काही लागलं नाही, काही झालं नाही ना. तर खरंच मित्रांनो ही बैलगाडी क्षेत्र खूप भारी आहे आणि खूप मित्रांनो ह्याच्यात पण चांगले चांगले आपल्याला माणसं बघायला भेटतात. खरंच फक्त एकात असतं मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहेच, अशी एकात असतात वाईट आणि ती म्हणजे असं म्हणजे कुणालाच मदत करत नाहीत. पण मित्रांनो शंभरातनं एखादा असतोच. पण ती मित्रांनो आज खरंच बैलगाडी क्षेत्रात कालच्या मोरगाव मैदानामध्ये आपल्याला कळून आलं की खरंच ड्रायव्हरचा ड्रायव्हरवर किती जीव असतो. ते तुम्हाला मित्रांनो थोडीशी मी क्लिप टाकतो आता, ती फक्त क्लिप बघा तुम्ही, तुम्हाला कळेल की नक्की त्या टायमिंगला ही कंडिशन कशी होती आणि ड्रायव्हरचा जीव मित्रांनो त्या टायमिंगला त्याने सोडून दिला असेल. कारण की मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच, डायरेक्ट धडाकलं तर डायरेक्ट छत्ताला मार लागतो आणि जोरात मित्रांनो नंदी असतो पळताना. त्या मित्रांनो त्या नंदीला रोखायचं कठीणच असतं आणि ती रोखू शकत नाही, कारण की ती आठ पायाचा माळ आहे, तो मात्र माहिती आहे. त्यामुळे मित्रांनो काल खरंच देवाच्या रूपातच आपले सनी ड्रायव्हर आले आणि शाकीरभाईंना वाचवलं. तर काय नाही मित्रांनो, शाकीरभाई पण दिलदार मनाचे माणूस आहेत आणि खरंच त्याचा स्वभाव पण एक नंबरच आहे. त्याच्यामुळे मित्रांनो स्वभाव चांगला आहे आणि त्यांच्यावर प्रेक्षक पण मित्रांनो त्यांना खूप चांगले मित्रांनो म्हणजे सर्व त्यांचे आशीर्वाद आहे त्यांच्या पाठीमागं आपल्या शाकीरभाईंच्या. त्यामुळे मित्रांनो कुठेतरी आपल्या सर्व प्रेक्षकांचा पण आशीर्वाद काल लागला, तिथं आपल्या शाकीरभाईंना काहीच झालं नाही आहे. खरंच खूप खूप म्हणजे आम्ही पण होतो मित्रांनो त्याच मैदानामध्ये तवाच फायनलला, पण आम्ही थोडंसं पुढं नव्हतो, आम्ही पाठीमागं होतो. तेव्हा आम्हाला पुढचं काहीच कळालं नाही आणि सगळं झाल्यावर आम्हाला कळालं की ही असं हे तिथं त्या टायमाला घडलेलं. पण आम्ही पुढं नव्हतो मित्र, पुढं नव्हतो, आम्ही पाठीमागं होतो आणि लॉबीच्या पुढं गाडी गेली की थोड्याशा तिथंच मित्रांनो ही प्रकार घडला. पण काही नाही, कुणाला तिथं लागलं नाही, काही नाही. आपल्या नंदीला पण मित्रांनो थोडंसं पण लागलं नाही, फक्त थोडंसं आपल्या शाकीरभाईंना लागले ते पण काही नाही, ते कवर लवकरच होते आणि थोडंसं मित्रांनो लागलं आहे, लई पण नाही. तर खरंच मित्रांनो तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला दाखवतो, थोडीच आहे मित्रांनो ते दाखवतो. तर चला मित्रांनो भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, नवीन नवीन अपडेटमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.
दर्शनाचा ठाई ठाई जपनामाचा.
गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.